नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे उदगीर येथील आजचे संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव, म्हणजे दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. उदगीर बाजारभाव सोयाबीन चार हजार तीस रुपये क्विंटल, लाल तूर नवीन सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपये क्विंटल, पांढरी तूर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, उडीद कमीत कमी चार हजार पाचशे ते सरसंद्रे पाच रुपये, जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल, चना पाच हजार पाचशे ते पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, करडई कमीत कमी पाच हजार सरसंद्रे पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर येथील व तसेच उदगीर येथील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो.